नाकर्तेपणा सोडून दुसरं काही नाहीच आहे ना. ना नवीन आहे रस्ता, जुना रस्ता आहे, मोठा उत्सव आहे, सगळे जातात तिकडे. आता त्यांनी मला मोठी लिस्ट सांगितली, किती लोक तिथे शपथा घ्यायला जातात विचारायला. रामकृष्ण हरी. या विषयावर मी बोलू शकत नाही बाबा. इतकं असंवेदनशीलपणावर बोलणंच पाप आहे माझ्यासाठी. जोपर्यंत आमच्या बनेश्वर मंदिराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बारामती मतदारसंघातील बनेश्वर देवस्थानकडे जाणारा रस्त्याची दुरवस्था झालेली आहे आणि या रस्त्याकडे लक्ष नाहीये प्रशासनाचं, असा आरोप जो आहे तो खासदार सुप्रिया सुळेंनी केलेला आहे. आणि त्यासाठी त्या मागील 2 तासापासून ज्या आहेत त्या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषणासाठी बसलेल्या आहेत. ताई, काय सांगाल, 2 तास झाले, प्रचंड ऊन पडलंय, तुम्ही अजूनही इथून हललेल्या नाहीये.
एकतर भोर, वेल्हा आणि मुळशी या सगळ्या तमाम जनतेने मला प्रचंड प्रेम दिलंय आणि आम्ही सगळे आज कुठले लोकप्रतिनिधी म्हणून नाही, पण आम्ही सगळे शिवभक्त आज इथे जमलेलो आहोत. आमची बनेश्वर देवावर प्रचंड प्रेम आणि श्रद्धा आहे. श्रद्धेने आम्ही सगळे वर्षातून अनेक वेळा तिथे जातो. उत्सव आमच्या सगळ्यांच्या सुखदुःखात आम्ही सगळे तिकडे निष्ठेने, प्रेमाने आणि श्रद्धेने जातो. आज सगळे शिवभक्त आम्ही एवढीच मागणी अतिशय विनम्रपणे या सरकारला करतोय की 700 मीटरचा नसरापूर ते चेलाडी फाट्यावरनं खाली आल्यावर जो नसरापूर पासून जो बनेश्वर मंदिराला रस्ता जातो तो रिपेअर करून द्या, एवढी छोटीशी मागणी आमची. त्याला करोडो रुपये नाही बाई लागत, त्याला काही लाख रुपये लागणार आहे, तेवढं नीट करून द्या, एवढी शिवभक्त म्हणून आम्ही विनंती करतो या सरकारला.
ताई, इतके दिवस झाले तुम्ही पाठपुरावा करताय या रस्त्यासाठी, नेमकी अडचण काय आहे, का होत नाही रस्ता?
रस्ता सरकारचा आहे, म्हणजे ऑफिशियल रस्ता आहे. मागे संग्राम थोपटेंनी आणि मी त्याच्यावर निधीही टाकलेला आहे. त्याच्यामुळे नाकर्तेपणा सोडून दुसरं काही नाहीच आहे ना. ना नवीन आहे रस्ता, जुना रस्ता आहे, मोठा उत्सव आहे, सगळे जातात तिकडे. आता त्यांनी मला मोठी लिस्ट सांगितली, किती लोक तिथे शपथा घ्यायला जातात विचारायला. शपथा घ्यायला येतात की नाही मोठे मोठे लोक?
इलेक्शनची सुरुवात करतात.
हा बघा, नारळ फोडायला येतात.
नारळ.
त्याच्यामुळे इलेक्शन आल्यावर यांना आमचा बनेश्वर मंदिर आठवतं, पण रस्ता करायला आमचे कष्टकरी माय, आमची माऊली तिथे जाते, आमच्या प्रेग्नंट महिला जातात, आमची लहान लेकरं जातात, आमचे ज्येष्ठ नागरिक तिकडे जातात. त्यांची अडचण दुःख या सरकारला दिसत नाही. दुर्दैवाने एक शिवभक्त म्हणून आम्हाला प्रचंड वेदना होते.
नाही, तुमच्याच मतदारसंघातील पुरंदरचा प्रश्न आहे. पुरंदर विमानतळासाठी देखील शेतकरी आंदोलन करतायत, उपोषण करतायत, त्यांना जमिनी द्यायच्या नाहीयेत, त्यांच्यासाठी काय आहे?
त्यांच्यासाठी मी अनेक वेळा ही गोष्ट सांगितलेली आहे, मी विनंतीही केलेली आहे सरकारला की आमचा विकासाला विरोध नाही, आम्ही सहकार्याचीच भूमिका राहील, पण चर्चा करून मार्ग काढा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत, त्यांचं वक्तव्य आपण ऐकलेलं आहे माणिकराव कोकाटेंचं, त्यांच्याबद्दल.
रामकृष्ण हरी.
या विषयावर मी बोलू शकत नाही बाबा. इतकं असंवेदनशीलपणावर बोलणंच पाप आहे माझ्यासाठी. माफ करा. आम्ही शेतकरी कुटुंबातले कष्ट करणारे, काळ्या मातीशी इमान राखणारे लोक आहेत. शेतकरी हा आमच्यासाठी पांडुरंगाचं रूप आहे. त्याच्याबद्दल कोण काय बोलतोय ना, काही लोकांबद्दल न बोललेलंच बरं असतं. त्यापैकी हे एक स्टेटमेंट आहे. मी कधीच बोलणार नाही या विषयावर, मला माफ करा.
ताई, एक वेगळा प्रश्न, दीनानाथ मंगेशकरचा विषय आपण ऐकतोय, काय सांगाल ताई? दोन अहवाल सादर झालेत, एक यायचा अजून, कारवाईचं काय?
ठाम मत आहे की हा ऍक्सिडेंट नाही, ही हत्या आहे. आणि जे कोणी या हत्येला जबाबदार असतील, डॉक्टर आणि प्रशासनातले सगळे लोक आणि हॉस्पिटल, त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ताई, याच विषयावरती प्रश्न आहे. तुम्ही 2 तास झाले इतक्या उन्हामध्ये बसले, तेवढे सगळे नागरिक तुमच्यासोबत बसलेले आहेत, कोणी भेटायला सुद्धा आलेलं नाहीये, कधीपर्यंत बसणार आहे तुम्ही?
जोपर्यंत आमच्या बनेश्वर मंदिराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
सरकारचा दबाव आहे, सरकारचा दबाव आहे.
जोपर्यंत.
हा रस्ता जरी PMRD किंवा ZPशी संबंधित असला तरी पुण्याचे जिल्हाधिकारी हे या सगळ्या जिल्ह्याचे प्रशासकीय प्रमुख आहेत. पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे जिल्हा परिषद, PMRDA हे सगळे या जिल्ह्याच्या कलेक्टर गोडींच्या हाताखाली कामकाज करतात. असं असताना या जिल्ह्याचे गोडी कलेक्टर सकाळी 9:45 आतमध्ये गेलेत. सुप्रियाताई इथं बसलेल्या 3 तास झाल्यात, उन्हात बसल्यात, हे कलेक्टरला माहिती आहेत. कलेक्टर AC मध्ये बसलेत. कलेक्टरला सकाळपासून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे कॉल आलेत की काही जरी झालं तरी सुप्रियाताईंना अटेंड करायचं नाही. त्याचं कारण आहे की एक खोटं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या हिंदुत्ववादी सरकारने हजारो कोटी रुपये खाल्लेत फक्त हिंदुत्ववादाच्या नावाखाली. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचं हजारो वर्षापासूनचं जे मंदिर आहे त्याचा रस्ता फक्त 50 लाखाअभावी बनत नाही. तो खरा चेहरा जनतेसमोर जायला नको म्हणून कलेक्टरला सक्तीचे आदेश आहेत. जर कलेक्टर सुप्रियाताईंना भेटायला आले तर कलेक्टरची आज संध्याकाळपर्यंत बदली होऊ शकते, असा दम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी देऊन ठेवलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे.
बरं, आपण बघतोय की हे सगळे नागरिक जे आहेत ते सुप्रिया सुळेंसोबत रखरखत्या उन्हामध्ये मागील 2 ते 3 तास झालेले आहेत, बसलेले आहेत, मात्र अजून देखील त्यांना कोणीही अटेंड केलेलं नाही असा आरोप देखील करण्यात आलेला आहे. तो रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही अशा प्रकारचा इशारा देखील सुप्रिया सुळेंनी दिलेला पाहायला मिळतोय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.